मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषार. मराठी मातीची तोच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
आमचे मोठे भाऊ भुसावळ नगरीचे शिल्पकार संतोष भाऊ चौधरी आणि भुसावळ शहराला पहिल्यांदा खासदारकी भेटली. भुसावळ शहरातून कॅन्डिडेट पहिल्यांदा भेटला तर भुसावळकर काय, पूर्ण भुसावळ आनंदित आहे आणि पूर्ण ताकदीनिशी संतोष भाऊ निवडून येतील आणि लाखोच्या लीडनं निवडून येतील. इतक्या ताकदीने मिळू आम्ही. संतोष भाऊ महाविकास आघाडीमध्ये, मी प्रहार संघटनेमध्ये आहे, पण मी बच्चू भाऊंच्या कानावरती टाकलं होतं की भाऊ, माझ्या भाऊंना तिकीट भेटतंय आणि बच्चू भाऊंनी मला सांगितलं की तू तुझ्या पद्धतीने काम कर आणि त्या पद्धतीने मी संतोष भाऊंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार आहे. एक लहान भाऊ लक्ष्मण म्हणून कसं काम करतो त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. रावेर असेल, आम्ही सर्वात जास्त लीड जामनेरमधून घेणार आहे, आज तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त लीड जामनेरमधून राहणार आहे.
संतोष भाऊ चौधरी यांच्याकडे एक मोठं आव्हान आहे. गेले 2 टर्मपासून खासदार रक्षा खडसे हे निवडून येत आहे.
तुम्ही समजता आव्हान, तुम्हाला वाटतं हे आव्हान आहे, पण कंटाळलेले लोक 2 टर्मपासनं आणि हा 2 टर्मपासनं लोक कंटाळलेले, लोक कंटाळा आलेला आहे लोकांना. फक्त हायमस लाईट आणि ते बाकं बसायचे, त्याच्यामध्ये डायरेक्ट 70% भेटतात. त्या पद्धतीचे काम आहे, दुसरे कामं नाही आणि काम शून्य, कर्तृत्व शून्य खासदार इथं होते. आता भुसावळ शहराचा विकास जसा भाऊंनी केला आणि भाऊंच्याबद्दल पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे की संतोष भाऊ काम करण्याच्या संदर्भात आणि विकास करण्याच्या संदर्भात आणि महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, प्रहार असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल पवार साहेबांची, आम्ही ताकदीने काम करणार आहे आणि लाखोच्या लीडने इतिहास घडणार आहे या मतदारसंघात, हे तुम्हाला सांगतो.
आपण
भाऊ, रणनीती कशी असेल? रणनीती कशी असेल?
आपण प्रहार संघटना
रणनीती सांगून होत नाही, आता रणनीती सुरू होईल आणि त्यांना आमची रणनीती माहिती आहे पूर्वीपासून. प्रहार संघटना सोडून आम्ही आमचे जे भाऊ आहेत त्यांचा आदेश आम्ही घेतो आणि भाऊने जिथं भाऊंच्या मनासारखे लोक असले तिथं भाऊनी मला आदेश दिला मदत करायची आणि भाऊनी सांगितलं की मी संतोष भाऊंना मदत करायला येईल.
मग किती मतांनी आपण उमेदवार विजयी करू शकतो?
कमीत कमी 4 लाखाच्या वरतीच आम्ही लीड घेऊ.
भाऊ, भारतीय जनता पार्टीने 5-5.5 लाखाचं लीड सांगितलेलं आहे.
आम्ही 4 लाखाचा, आम्ही जास्त बाता मारणार नाही आणि पवार साहेबांचा आशीर्वाद असेल ना तर 4 लाखा का 5च्या वरती, 4च्या वरती लीड होणार आहे पवार साहेबांच्या आशीर्वादाने.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव.
गाजली. येतो वारकात कान आभाळा भरी, शिवबाराचा डंका वाजली. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोटी. कंचा कडवी करू माझे आमच्या भाराने ठासली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.